सर्वप्रथम नमस्कार करते. आज वारसा माझा लावणीचा या कार्यक्रमाला मला जेव्हा हशमीतनी सांगितलं की ताई तुम्हाला यायचं आहे, तर नक्की येईन, कधी आहे काय वेळ बघते आणि येते. आज 3-3 4-4 कार्यक्रम आहेत तुझ्या पाठोपाठ, तरी थोडा वेळ तुझ्या लावण्या बघणारच आहे. इथे दर्शनाताई शेंडगे आलेल्या आहेत, मेघाताई आहेत, त्याच्यानंतर आमच्या ओंकार कोळपकरजी आहेत, श्रेया पांचाळ आहेत, अस्मिक आहे, आरती पानसरे, सुभाष नकाशे, श्रीहरी पवळे, संतोष शिंदे. पण तुम्हाला इकडे तुम्हाला कलाकारांना प्रेम करायला एक सभागृहाचे सभागृह नेते उपस्थित आहे. पहिली गोष्ट म्हणजे रवींद्र इथापेजी, म्हणजे इथे येऊन बघणारे जेव्हा प्रेक्षकामधून जेव्हा लोक असतात, लोकप्रतिनिधी, तेव्हा समजायचं की आपलं काम काहीतरी चांगलं चालतंय असं असतं. लावणी ही महाराष्ट्राची आहे आणि ती पारंपरिक पद्धतीने सर्व कलाकारांनी पूर्वीच्या, मग आमच्या त्यावेळी माया जाधव असतील, माया जाधवचं मला आठवतंय रंग खेळताना होळीचा, बरोबर आहे ना? इथे तो पण, आणि इथे बऱ्याच मी लावणी कलाकाराच्या इन्स्टिट्यूट असतात, मी अनेक महिला, पण आता बघते थोडे दिवस झाले, गेले 2-1.5 वर्ष झाले की लावणीमध्ये थोडी अश्लीलता आलेली आणि हावभाव आलेले आहेत. आता घाडगेताईचे हावभाव बघा, अस्सल लावणीची नजरफेक असते. मी जरी पुरुष नसली तरी मी लावणीची अदाकारी आहे. आणि आमचा हशमीत तर काय प्रेक्षकमध्ये जाऊन त्या कोणाला पूर्वी तर आमच्या घरात माहितीच नव्हता मुलगा डान्स करतोय म्हणून. हशमीत खूप लहान होता, तुम्हाला म्हणून सांगते, तुमचं भाऊ नाव काय? सुभाषजी. माझ्याकडे 10 दिवस महोत्सव असतो कलाकारांचा, त्यात एक दिवस पूर्ण लावणीला असतो. त्यावेळी हशमीत लहान होता, ज्यांना मी कार्यक्रम देते होते त्याला काम स्टेजवर संधीच देत नव्हते, त्याला तासन तास तयारी करून उभा केलं होतं. आणि मी सहज तिथे स्टेजच्या आत गेले, म्हणजे का उभा आहेस, तुला काय नाही बोलतो, तू देतच नाही. तो बोलतो तू इथे डान्स करायचाच नाही. म्हणलं चल माझ्या, म्हणलं का रे देत नाहीस, म्हणलं त्याला दे, नवीन कलाकार आहे. असे मी हजारो कलाकार गेल्या 25 वर्षात तयार केले हशमीत सर, हशमीतलाही माहिती आहे.
त्याचा यावेळी तर माझ्याकडे 8 ते 9 दिवस त्याचेच कार्यक्रम होते आणि अनेक कलाकारांना आमच्या व्यासपीठावरून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून म्हणजे संस्कृत आपली जी भारताची महाराष्ट्राची मग लावण्या असतील, महाराष्ट्राच्या तुमच्या पोवाडे असतील, मोठ्या मोठ्या आपले बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे असतील, सगळी गाणी 10 दिवस आम्ही घेत असतो आणि असे कलाकार मोठे करून त्याला आशीर्वाद देण्याचं काम आम्ही करत असतो. आणि हशमितने आता खूपच पुढे गेलेलं आहे. आज त्याला इंस्टाग्रामवर जर तुम्ही बघितलं तर त्याला सगळ्यात जास्त लाईक मिळतात. <laughs> आता माझा आणि त्याचा तो फोटो टाकला तर लाईक येणं सुरू होऊन जाईल. <laughs> आता हिला दिलं होतं माझ्या ह्या वेळी व्यासपीठावर, ही होती यावेळी, हिने बघितलं की 9 ते 10 हजार पब्लिक असते माझ्याकडे आणि तेवढ्या पब्लिकमध्ये ह्या कलाकारांना आम्ही संधी देतो. अनेक लोक सारेगमामध्ये गेले, झीला गेले, अनेक कलाकार आमच्या सीबीडीतून आता स्वतःचं डान्स स्कूल चालवतात आहेत. म्हणजे यांना पुढे जाण्याची संधी तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून दिली पाहिजे. आणि आज खरोखरच तुला पुन्हा एकदा शुभेच्छा.
ते सत्कार करायला पाहिजे, तर ही लोक आमचा सत्कार करतायत, गुरूंचा सत्कार. पण एक चांगली गोष्ट काय आहे की जे आपण आपल्या शिष्याला शिकवतो आणि तो शिष्य त्याच पद्धतीने त्याच वाटेवर जर का चालला तर त्याच्या पलीकडे कुठल्याच गुरुला काय वेगळं नको असतं. त्या शिष्याची प्रगती हीच त्या गुरुचं प्रत्येक त्याचं पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल जसं शिष्याचं पुढे पडत असतं तसं गुरुचे सत्कार होत असतात. कारण तो शिष्य जिकडे जातो तिकडे कधीही त्या गुरुचं नाव घेत असतो. आणि आज अश्मिक ते सगळं करतोय. मराठी बाणाला आला, तिथे त्याची ओळख झाली. आम्हाला अशोक अंडेंच्या नात्यातला आहे म्हणून ओळख झाली. अश्मिकचे वडील ज्यावेळेला मला भेटले त्यावेळेला म्हणाले की माझ्या मुलाला जरा सांभाळून घ्या, माझा मुलगा डान्समध्ये त्याला काहीतरी करायचं आहे. तेव्हा एवढा तो बिचारा माझ्यासमोर नव्हता. पण हे त्याच्या वडिलांची माझी बोलणं झाल्यानंतर पुढच्या काही दिवसातच त्याचे वडील हे जग सोडून गेले होते. त्यानंतरचा अश्मिक, त्याची आई, त्याच्या बहिणी ह्या सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला, त्याने मेहनत केली. तो खूप सांगतोय, आमच्या सगळ्यांची नावं घेतोय, माझं नाव घेतोय, मिनलताई, मेघाताई, दर्शनाताई, पण नावं घेऊन काय होत नसतं, स्वतः ते काहीतरी असायला लागतं. अशी नावं घेऊन मग जगात खूप सारे मुलं पुढे आली असती आणि काय करत राहिली असती. त्याने प्रत्येकाकडून एकलव्यासारखा तो शिकत गेला, तो कोणाकडूनही शिकला नाही.
तर वारसा माझ्या लावणीच्या या कार्यक्रमासाठी मला अश्मिक अनंत कामठे म्हणजे माझा अत्यंत जवळचा मित्र ह्याने इन्व्हाइट केलं आणि मी अश्मिकचं काम आतापर्यंत बघत आलोय इंस्टाग्रामवर. एकदम पारंपरिक, काही वल्गॅरिटी नसलेलं त्याचं काम आणि ते काम त्याच्या कार्यक्रमात आज मला बघायला भेटले. अश्मिकबद्दल सांगायचं तर अश्मिकला खूप सुंदर अशी साथ लाभली आरतीची या कार्यक्रमासाठी आणि या दोघांनी मिळून या कार्यक्रमाची आता सुरुवात केली. या शुभारंभाचा प्रयोग होता. अश्मिकने एक सुंदर काम केलंय या कार्यक्रमामध्ये, ते म्हणजे बाकीच्यांना दुसऱ्यांना कोणाला न घेता त्यांनी त्याच्या बरोबरची जी लोक आहेत त्यांना पुढे नेण्याचा तो प्रयत्न करतोय. मी पाहिला जे साईडला नाचत होते काही डान्सला त्यांनी सुद्धा लीड केलेलं आहे आणि खूप बोलतात वाखणण्याजोगी बाब आहे या कार्यक्रमाची. आणि या कार्यक्रमामध्ये कुठेही वल्गरपणा नाहीये, कुठेही फालतूपणा नाहीये, जो आता सध्या आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळतोय आणि लोक त्याबद्दल बोलतायत, सगळीकडे त्याची चर्चा होते. पण हा कार्यक्रम एकदा बघितल्यानंतर पुन्हा एकदा लोकांचं मन परिवर्तन होईल या बाबतीतलं आणि लावणी या शब्दाला कुठेतरी एक बोलतात ना एक डाग लागलेला आहे, तो डाग पुसण्याचा प्रयत्न अश्मिक, आरती, त्याच्याबरोबर मेघाताईंनी आणि बाकीचे सहकलाकार या लोकांनी केलेला आहे. खूप सुंदर कार्यक्रम आहे आणि नक्की बघण्यासारखा कार्यक्रम आहे आणि वन टाइम शो नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं परत कधी असेल तर मी नक्कीच वेळ काढून बघायला येईल. तुम्ही सगळ्यांनी वारसा माझ्या लावणीचा हा पुढील कार्यक्रम जिथे कुठे असेल, तुमच्या जवळपास असेल तिकडे तुम्ही नक्कीच बघा. आणि तुमच्या इथे कधी कुठे कार्यक्रम असतील तर मला असं वाटतं अश्मिकला किंवा त्यांच्या टीममधल्या कोणालाही तुम्ही कॉन्टॅक्ट करून याची बुकिंग नक्की करा, कारण की मराठी संस्कृती आणि आपल्या मराठीतला जो एक वेगळा लावणीचा जो एक ठसा आहे तो कुठे पुसला गेला नाही पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे सगळ्यांनी आपली जी परंपरा आहे त्याच्यावर प्रेम करत राहा. बस मी इतकंच म्हणेन.
नमस्कार पहिल्यांदा सगळ्यांना. आणि प्रथमतः नेहमीच मी सगळ्यांची नावं घेत असतो. मी म्हणेन प्रथमतः तुमच्या मनापासून आभार की तुमच्यामुळे आम्ही कलाकार पुन्हा एकदा लाईम लाईटमध्ये प्रकाश झोतात येतो, तर खरंच तुमचे खूप खूप मनापासून आभार. लावणी म्हणजेच शृंगाराचा प्राण, इश्काचा बाण, लावण्याची कांती लावणी, घुंगराचा नाद त्या ढोलकीची थाप, अशी शृंगाराची आपल्या महाराष्ट्राची असते ही लावणी. हीच सादर करण्यामागे आमचा हाच मनसुबा होता की प्रत्येक नाट्यशैलीला, प्रत्येक नृत्यशैलीला एक गुरुशिष्य परंपरा आहे. म्हणजेच कथक बघितलं, भरतनाट्यम बघितलं तर ते त्यांच्या गुरूंकडे तितक्या आत्मीयतेने बघतात, त्यांच्या नृत्याला तेवढ्याच चांगल्या पद्धतीने सन्मान देतात. सो मला असं वाटलं की ही लावणीची देखील कला आपली एवढे वर्षानुवर्ष काम करते तर नक्कीच सन्मान झाला पाहिजे, आपल्या गुरूंचा देखील सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून हा अट्टाहास होता आणि तीच गुरुशिष्य परंपरा आम्ही आज तो वारसा जपत जपत पुढे चाललोय. तर त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतोय. आणि असा प्रयोग झाला
खूप सुवर्णक्षण आहे माझ्या आयुष्यातला, कारण की लावणी लहानपणी फक्त नॉर्मल गणपतीमध्ये इथे तिथे आम्ही करत होतो, पण इतक्या प्रोफेशनली आणि चांगल्या प्रकारे लोकांपुढे पारंपरिक आपला जो बाज आहे, म्हणजे लावणी ही श्रीमंत आहे, तिला एक दर्जा आहे आणि हा असाच्या असा आम्हाला पुढच्या पिढीला द्यायचा आहे. अश्मिक कामठे सर माझे गुरु, ज्यांचा हात पकडून बोट पकडून ह्या लावणी क्षेत्रामध्ये मी काम करतेय आणि ते माझ्या सोबत आहेत आणि आमच्या दोघांची सांगड म्हणजे आमचे विचारच हे होते की हा वारसा जो आहे हा आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचा आहे, ही गुरु शिष्य परंपरा चालू ठेवायची आहे. आणि जसं आपण बघतोय लावणीचं बाहेर जे बदलतं रूप आहे तर ते आम्हाला बदलतं नाही करायचं, हे जे पारंपरिकपणा आहे तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत न्यायचा आहे.
जसं मगाशी म्हणालो की प्रत्येक नृत्यशैलीला प्रत्येक शास्त्रबंध आहे, प्रत्येकाला तालबद्धता आहे, प्रत्येकाला संगीतबद्धता आहे. तर लावणीमध्ये सगळेच भावकाम आणि सगळ्याच गोष्टी ऑलरेडी आहेत, पण ती लावणीची जी काही पारंपरिकता किंवा जो काही साज, जो काही पारंपरिक बाज आहे ना, हा कुठेतरी डगमगताना दिसला. आणि जे की आज ही साडी नेसून गेली 18 वर्ष काम करतोय. सो तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहेच, माझ्या आई वडिलांचा, माझ्या सगळ्या नातेवाईकांचा मला भरभरून आशीर्वाद मिळतो, म्हणून मी आजवर इथे काम करतोय. सो मला असं वाटलं की आरती खूप मल्टिपल सगळ्या स्टाईल्स करते, western, hip hop, contemporary, salsa, सगळ्या स्टाईलच्या, पण तितकीच तिच्यामध्ये लावणीचा एक ठेका आहे आणि तोच ठेका सगळ्यांपर्यंत यावा म्हणून अट्टहास घातला. कारण की मी आजवर एवढे वर्ष काम करतोय, पण असा शिष्य पहिल्यांदाच बघितला आणि तो म्हणजे आरती स्वरूपात. आणि खूप प्रत्येकाला जगात पुढे जायचे, प्रत्येकाला हे धावतं जग आहे, प्रत्येकाला आपलं नाव कमवायचं आहे. पण गेली 18 वर्ष काम करताना खूप अडथळे, खूप समुद्र, खूप नद्या भेटल्या, त्याच्यातनं कुठेतरी आता मला अथांगात जायचं आहे. सो म्हणून हा अट्टहास आहे. आणि माझ्या आजवरच्या कारकिर्दीत मी ज्यांच्याकडे कार्यक्रम केले, ज्यांच्या बरोबर जाऊन कार्यक्रम केले आणि ज्यांना लहानपणापासून बघितलं, म्हणजे अगदी दर्शना शेडगे, मेघा घाडगे यांना बघता बघता, ह्या बहिणींना बघता बघता कधी या क्षेत्रात आलो आणि कधी कधी तुमचा झालो ते कधीच नाही समजलं. लावणीने आजवर खूप जगवलं, लावणीने श्रीमंती दिली, लावणीने पैसा दिला, लावणीने संसार थाटायला हिंमत दिली. लावणीने हीच लावणी आज हाच वारसा आपला जो आहे हा लावणीचा, हा जपून सगळ्यांपर्यंत त्याचा वसा पोचवायचा आहे, म्हणून हा अट्टहास आहे. आणि त्यासाठी तुम्ही सगळे आलात, माझे सगळे गुरुजन, माझे सगळे सहकारी आले, तर खरंच खूप मनाचा आभार मानतो. आणि नक्कीच हा झेंडा आता जो घेतलाय तो अटकेपार न्यायचा आहे.
येस.
कारण की मी खूप खूप बघितले प्रामुख्याने, मी आजवर बऱ्याच देशांमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये बऱ्याचशा कामं केली आहेत, पण आज ही लावणी, हा पारंपरिक बाज किंवा आज मी सेट बघितला असेल, हा टिपिकल तुम्हाला तमाशातील फड दिसेल, जो इतर गोष्टीमध्ये सेट्स असतात, पण त्या सेटमधला तो पडदाच आम्ही काढून टाकला, कारण आम्हाला तुमच्या प्रेक्षकांबरोबर रुहू होता आलं पाहिजे. सो म्हणून हा मधला जो पडदा आहे ना, तो पडदा काढला यासाठी की ही लावणी किंवा हे कलाकार तेवढेच नितळ आणि तेवढेच प्रेमळ तुमच्यापर्यंत दिसते. पहिला प्रयोग आज इतक्या उत्स्फूर्त पद्धतीने पार पडला, एवढ्या रसिक प्रेक्षकांच्या प्रेमाने पार पडला. सो तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम असेल तर नक्कीच आपण याचे असंख्य प्रयोग करू आणि तेच प्रयोग कुठेतरी आटोक्यापार नेण्याचा देखील मनसुबा आहे.
हो.
सो लवकरच म्हणजे त्याच्याबद्दलची देखील कुठेतरी पूर्तता झाली आहे, पण ते काही पत्ते बंद असलेलेच बरे. सो ते वेळेप्रमाणे येतील आणि वेळेप्रमाणे एक्का गाजेल, परंतु तुम्ही कुठेच जाऊ नका, तुम्ही नेहमी आमच्या बरोबर राहा. Thank you.
Thank you.
पुरुष लावणी कलावंत श्रेय पांचाळ. मी अश्मिक सरांचा स्टुडंट आहे आणि या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर कार्यक्रम हा लावणीचाच होता, पण बाकी कार्यक्रमांपेक्षा फार वेगळा होता, कारण यात काहीतरी नाविन्य होतं, काहीतरी वेगळेपण होतं आणि ते वेगळेपण खूप पारंपरिकरित्या आम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि we hope that सगळ्यांना हा प्रयत्न खूप आवडला असेल. आत्ताच्या जगात लावणीबद्दल बोलायचं झालं तर फारच वाईट दिवस सुरू आहेत लावणीवर आणि लावणीने आम्हाला, आम्हा कलाकारांना आजवर बरंच काही दिलं आहे आणि आत्ता जेव्हा लावणीवरती वाईट वेळ आहे तेव्हा ही आमची जबाबदारी आहे की आम्ही लावणीला तितकं इन रिटर्न देऊ. आणि खरंच सांगायला खूप आनंद होतो की लावणीची पारंपरिकता या कार्यक्रमात अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जपल्या गेली आणि लावणी म्हणजे कुठेच वल्गॅरिटी किंवा अश्लीलता नाही आहे. लावणी मादक आहे आणि सुंदर आहे, तर तिला त्याच नजरेने बघावं ही सगळ्यांना कळकळीची विनंती आणि ही कला अशीच जोपासत राहा ही पण सर्वांना कळकळीची विनंती.